नमस्कार. सध्या कोल्हापूरमध्ये एकच चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे रिंकू राजगुरू आणि कृष्णराज महाडिक यांच्या लग्नाची. याचं कारण सुद्धा खास आहे, कारण काहीच दिवसापूर्वी क्रिश महाडिक यांच्या यूट्यूब चॅनलवरती धनंजय महाडिक म्हणजे त्यांच्या वडिलांनी असं सांगितलं होतं की यावर्षी आम्ही कृष्णाचे लग्न करतोय आणि लगेचच दुसऱ्या आठवड्यात म्हणजे कालच कृष्णराज महाडिक आणि आर्ची या दोघांनी मिळून अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि दर्शनानंतर त्यांचा एक फोटो व्हायरल झाला आणि हा फोटो जसा व्हायरल झाला तेव्हा सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलं. मात्र या दोघांकडून या गोष्टीवरती अद्याप मौन बाळगलं होतं. मात्र आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार कृष्णराज महाडिक यांनी एका टी व्ही चॅनेलच्या मुलाखतीमध्ये असा खुलासा केला आहे की आर्ची आणि मी आम्ही दोघेही खूप चांगले मित्र आहोत. आमच्या दोघांमध्ये निव्वळ मैत्री आहे. आर्ची कोल्हापूरमध्ये काही शूटनिमित्त आली होती, त्यामुळे आम्ही दोघांनीही भेटायचं ठरवलं आणि अंबाबाईचं दर्शन घेतलं. आणि हा जो आमचा फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय तो आमच्या ऑफिस मेंबरकडून सोशल मीडियावरती पोस्ट करण्यात आला होता आणि जसा हा फोटो पोस्ट केला तसं चर्चांना उधाण आलं. मात्र मी माझ्या चाहत्यांना सांगू इच्छितो की आर्ची माझी खूप चांगली मैत्रीण आहे, त्यामुळे कृपया हे सगळं सोशल मीडियावरती जे काही चाललं आहे ते थांबवा. आणि कृष्णराज महाडिक यांनी रिंकू आणि त्यांच्याबद्दलच्या असलेल्या सोशल मीडियावरती ज्या चर्चा रंगल्या आहेत त्याला त्यांच्याकडून पूर्णविराम दिला आहे.